नमस्कार नमस्कार Pramod Dastoorkar for P G Dastoorkar Dnyan Prabodhini आपण वेगवेगळे व्हिडिओ घेत असतो. तर आज आरोग्याच्या विषयावर डॉक्टर संतोष चव्हाणांचे बरंच आपण व्हिडिओ घेत आहोत. तर आजचा आपण महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. तो विषय घेण्याआधी डॉक्टर संतोष चव्हाणबद्दल ब्रीफ सांगू इच्छितो. Doctor Santosh Chavan B M B M S M D निष्णात पंचकर्म तज्ज्ञ, हे पुण्यामध्ये जवळपास वीस वर्षापासून प्रॅक्टिस करतात आणि असाध्य अशा वेगवेगळ्या व्याधींवर, डिसऑर्डरवर त्यांनी माझ्या मित्रांना उपचार केलेले आहेत. म्हणून मी त्यांचे हे आज व्हिडिओ घेऊन आपल्याला त्यांचा लाभ जनरल लोकांसाठी कसा करता येईल याचा प्रयत्न करतो. डॉक्टरांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा म्हणून एम एस हे केलेलं आहे, पी एच डी केलेली आहे. आणि आजचा या वेगवेगळे विषय आपण घेतलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे विषय कव्हर केलेत. आजचा महत्त्वाचा विषय आपण घेणार आहोत, ज्याचे शेवटपर्यंत आपण व्हिडिओ बघा आणि कॉमेंट बॉक्सवर प्रश्न विचारून तुम्ही यांच्याशी, डॉक्टरांशी संपर्क करू शकता. महत्त्वाचा विषय आहे की सर काय होतं आहे, आता बऱ्याचदा माझ्या घरी आम्ही आम्ही ऐंशी पंच्याऐंशीपासून आयुर्वेदा प्रॅक्टिस करतो. तर कोणी काढा, डॉक्टर कधी काढा सांगतात, कधी आसव सांगतात, कधी अरिष्ट सांगतात आणि कधी स्वरस सांगतात. आता रामदेव बाबाचं स्वरस आलेलं आहे. तर ह्या स्वरससुद्धा सरस म्हणजे स्वरस हे ॲक्च्युली तुम्ही म्हणता ताजं पाहिजे, पण ते पण बॉटल फॉर्मॅटमध्ये येते. तर त्याचा म्हणजे एक काढा म्हणजे काय, एक अरिष्ट म्हणजे काय, आसव म्हणजे काय आणि स्वरस म्हणजे हे चार प्रकारचे लिक्विड्स आहेत. त्याच्यातला फरक काय आणि हे अल्टरनेट किंवा ह्या याच्याऐवजी ते त्याच्याऐवजी हे घेतलं तर कसा फरक पडतो किंवा त्याच्याने काही कमी जास्त फायदे होऊ शकतील का, तर डॉक्टर संतोष चव्हाण हे विश्लेषण करतील. Yes sir.
हो का? पहिल्यांदा काढा सांगतो. काढा is nothing but water soluble extract. म्हणजे भरड चूर्ण घ्यायची, त्याला सोळा पट पाणी टाकायचं आणि एक चतुर्थांश उरवायचं. ही शास्त्रोक्त पद्धती. हीट हा उकळून केलं.
उकळून उकळून का उकळून केलेलं, हां उकळून केलेला बॉईल, हां
पण आता आपण हा बॉईल केल्यानंतर ते उरवायचं. पण प्रॅक्टिकली जे मिळतात आपल्याला काढा ते आपण बघितलंय की त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकून ते प्रिझर्व करतात. म्हणजे पथ्यादी काढा आहे, भुनिंबादी काढा आहे, बाळंत काढा आपण ऐकतो. काढा म्हणजे क्वाथ म्हटलं जातं संस्कृतमध्ये, बरोबर? की क्वाथ हे लिक्विड आहे. दुसरं स्वरस. स्वरस म्हणजे काही वनस्पती ज्या आहेत, विशेषतः शतावरी आणि गुळवेल, ह्या प्रयोक्तव्या सदैव ओल्याच वापराव्या. पण हल्ली खरं स्वरस मिळणं मुश्किल आहे. आता त्यांनी ते म्हणतात की बाबा आम्ही काही, पण काही वनस्पतींचे गुणधर्म ओले असतानाच विशेषतः विशेषतः शतावरी आणि गुळवेल ह्या ओल्या घ्यायच्या आणि त्या म्हणजे मिक्सरमधून किंवा कुठल्याही पारंपरिक पद्धतीने त्यातला रस काढायचा. ताजा रस म्हणजे स्वरस हे आहे.
स्वरस,
काढा म्हणजे भरड चूर्ण, जी वाळलेली चूर्ण असतात ती भरड चूर्ण, ठीक आहे. दुसरं आसवन अरिष्ट. Sir both are alcoholic extract, म्हणजे सेल्फ जनरेटेड अल्कोहोल होतं. तर काढ्यामध्ये जर मोहाची फुलं टाकली, बरोबर, अश्वगंधा अरिष्ट. आता अश्वगंधा अरिष्ट घेऊ आणि दुसरं एक घेऊ उशीरासव. तर काढ्यामध्ये उष्ण अग्निद्रव्य असतात आणि काही आता आसव असतात. आसवमध्ये काही द्रव्य द्राक्षाचं किंवा उशीर असावं, वाळा, जी शीतवीर्याची औषधं असतात त्यांच्यामधली जी द्रव्य असतात, सुगंधी द्रव्य, ती उडनशील असतात.
द्राक्षासव घ्या, द्राक्षासव सगळं नेहमी पाहत.
मग त्यांना प्रिझर्व करणं गरजेचं राहतं.
हां.
मग त्यांना फांट पद्धतीनं, फांट बनव, फांट म्हणजे काय, एखादी जी पावडर आहे त्याच्यात गरम पाणी टाकायचं, मग ते उडत नाही. आणि त्याच्यामध्ये मोहाची फुलं आणि धायटीची फुलं टाकून सेल्फ जनरेटेड अल्कोहोल बनवणं म्हणजे आसव. आणि अरिष्ट म्हणजे काढ्यामध्ये मोहाची फुलं, धायटीची फुलं टाकून सेल्फ जनरेटेड अल्कोहोल म्हणजे अरिष्ट.
नॉट
सो अरिष्ट आणि आसव बोथ आर अल्कोहोलिक एक्स्ट्रॅक्ट. पण आसव जे आहे विशेषतः थंड द्रव्यांचे उडनशील तत्व टिकवण्यासाठी केलं जातं. विषय म्हणजे वाळायचा, एखाद्याला चंदन असो उशीर वेपराईज होऊ नये म्हणून.
वेपराईज होऊ नये म्हणून. हं, हं. अच्छा.
जसं उशिरामध्ये थंड वाळाचा जो थंड असतो ना, त्यातली औषधं नीट टिकावी म्हणून केलं जातं. किंवा पुनर्नवा, जी सूज कमी करणारं औषध आहे, पुनर्नवासव आहे. आता काढा म्हणजे अश्वगंधारिष्ट आणि अरिष्ट भरपूर भर भरपूर प्रमाणात असतात.
अच्छा.
तर असं हे आहे. स्वरस फ्रेश मिळतात, आता ते सांगायला लागले, कदाचित प्रिझर्वेटिव्ह टाकतात. काढ्यामध्ये पण प्रिझर्वेटिव्ह टाकलं जातात, असं वरिष्ठामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकलं जात नाही. ते सेल्फ जनरेटेड अल्कोहोल गाळून ते पिंपामध्ये भरून नंतर ते छान म्हणजे गाळून परत त्याचं बॉटलमध्ये पॅकिंग केलं जातं. आणि असं वरिष्ठ जितकी जुनी तेवढी जास्त चांगली. स्वरस तर लगेच खतम होऊन जाते. काढ्यामध्ये जर काढ्याचा थोडा शेल्फ लाईफ कमी असतो, पण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतं.
हां. हं.
स्वरस असं तर आणखी हल्ली नवीन पद्धतीने येत असतील, पण स्वरस हे कायम ताजंच वापरायचं. ताज्या ओल्या वनस्पतींचा रस केलेला म्हणजे स्वरस.
अच्छा. मला काही का मला अजून एक प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न विचारायचा डॉक्टर, की आता समजा एखाद्याने आसव लिहिलं आणि अरिष्ट मिळालं, अरिष्ट लिहिलं आणि आसव मिळालं, काहीतरी असं काहीतरी गडबड झाली तर काही होऊ शकतं का, की काही फरक पडेल?
नाही नाही, आसव आणि अरिष्ट अशी गडबड होणं अशक्य आहे, कारण एकाच वनस्पतीचं आसव आणि अरिष्ट असूच शकत नाही, बरोबर.
नाही. ओके. हां.
त्यामुळं अरिष्ट जनरली उष्णद्रव्यांच्या वनस्पतींपासून केलं जातं.
अच्छा.
आता पुनर्नवासाव आहे, उशीर उशीर आसाव आहे, जी थंड द्रव्य भृंगराज आसव आहे. भृंगराज अरिष्ट नाही आहे, हां बरोबर.
हं.
उशिरा उशिरारिष्ट नाही, उशीर हे म्हणजे वाळा थंड, भृंगराज म्हणजे माका हे थंड. तर अशापासून आसव केले जाते की ज्यांची उडनशील तत्व हे होऊ नयेत म्हणून.
वेगवेगळ्या महत्त्वाची माहिती दिली. व्होलाटायलिटी, अल्कोहोलिक व्होलाटायलिटी कमी करण्यासाठी वेगवेगळे जे द्रावण बनवून त्याचं फॉर्म्युलेशन.
त्यांचं ॲक्टिव्ह प्रिन्सिपल असतं, ते टिकून राहण्यासाठी जे उडनशील तेल किंवा तत्व असतात त्यासाठी असं असं केलं जातं.
व्हेरी गुड डॉक्टर, फार महत्त्वाची माहिती दिली. आसव, अरिष्ट आणि स्वरस आणि काढा याच्यातला महत्त्वाचा भाग आपण आज इथं पाहिलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे हे विषय क क कंटिन्यू करणार आहोत. डॉक्टरांना संपर्क करण्यासाठी कोथरूडमध्ये आपण इथे मोबाईल नंबर देऊ शकता आणि कॉमेंट बॉक्सवर प्रश्न लिहू शकता. Thank you, thank you very much.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काढा म्हणजे काय की वॉटर सोल्युबल एक्स्ट्रॅक्ट, हा फरक लक्षात ठेवा, आणि आसव अरिष्ट म्हणजे alcoholic extract. So thank you so much, धन्यवाद.